आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. संध्याकाळी 21 वेळेस बोला हा मंत्र, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. मित्रांनो, त्रिपुरारी पौर्णिमा जिला कार्तिकी पौर्णिमा सुद्धा म्हणतात, तुळशी विवाहाचा आजचा शेवटचा दिवस असतो. महादेवाची मान्यता असते, महादेवाचा हा दिवस मानला जातो. मित्रांनो, कार्तिकी पौर्णिमा अर्थातच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा आपण देवपूजा करू 6:30-7 वाजेच्या दरम्यान, तेव्हा आपल्या देवघरातच बसून दिवा अगरबत्ती लावून आपल्याला हात जोडून 21 वेळेस हा मंत्र आपल्या देवघरात बोलायचा आहे. मंत्र बोलण्याच्या आधी देवघरात प्रार्थना करावी, तुमची इच्छा बोलावी, काही अडचणी, संकट, समस्या, दुःख असतील ते दूर करा अशी प्रार्थना करावी आणि त्यानंतर या मंत्राचा जप फक्त 21 वेळेस करावा. 21 पेक्षा जास्त केला, 51, 108 वेळेस म्हणजे संपूर्ण एक माळ केला तरी चालतो. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही हा मंत्र जप करू शकतात. सगळ्यात आधी देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून हा मंत्र जप करायचा आहे. श्रद्धेने, विश्वासाने करायचा आहे. सावकाश आणि हळूवार या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम त्रिपुरांतकाय नमः, ओम त्रिपुरांतकाय नमः. हा मंत्र 21 वेळेत श्रद्धेने, विश्वासाने बोला, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या घरातून रोग, आजार, संकट, दुःख, अडचणी दूर होतील, वाईट शक्ती दूर होतील, नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या घरात भरभराट नांदेल, पैसा, सुख, समृद्धी येईल, शांतता नांदेल, ऐश्वर तुम्हाला मिळेल. नक्की या मंत्राचा जप आजच्या दिवशी संध्याकाळी अवश्य करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.